शकता कोण आलेला आहे, Ganu.
Hi guys, how are you?
Hi guys, मी तुमचा सर्वांचा लाडका ओम्या माझ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो आहे. जस्ट आंघोळ बिंघोळ केली, मस्त फ्रेश झालो, आता बसलो आहे. ही मॅडम बघा कशी बसली आहे, बघा काय बघते, तारक मेहता उलटा चष्मा. ए जेवलीस का?
हो.
काय खाल्लं? काय खाल्लं?
जेवण.
अरे जेवण खाल्लं ते माहिती आहे मला, पण काय खाल्लं जेवणाला?
वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी आणि गपगप शिरा, बरोबर ना? अशा प्रकारे आता नाश्ता बिष्टा केला, जस्ट नाश्ता बिष्टा केला, मी चक्कूच्या बागामध्ये आलेलो आहे. आता तुम्ही परत बोलशाल ह्यो सारखा चक्कूच्या बागात काय करतो, चक्कूच्या बागात काय करतो म्हणजे जी फिलिंग आहे ना झाडाखाली बसायची, मस्त थंड हवा येते, ती फिलिंग कशातच नाही. घरात बसून नुसता एवढा गरम होतो ना, विचारूच नका तुम्ही. इकडं गावी तरी काहीच नाही, म्हणजे एवढं तरी गरमी होत नाही, पण मुंबईला असलो असतो ना बाबा बुसकाट झाला असता. माणूस जरी पाच मिनटं घरात असला ना, माणूस डायरेक्ट भिजून, अक्षरशः भिजून जातो.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
हे खायचं कामच नाही याड्या. म्हणजे या अशा हे तीन मंथ असतात ना, ज्यानं मार्च एप्रिल मे हे तीन महिने मुंबईला काढायचे बोललं ना, खायचं काम नाही. एवढी बेकार गरमी असतं ना, माणूस नुसता परेशान होऊन जातो. मग भेटू, कंटिन्यू राहा अशाच माझ्या ब्लॉगमध्ये. तर काय मी बागामध्ये बसलेलो आहे, एक कावळा नुसता आवाज देतोय मला. काय रे, काय बोलतो, कुठे आला?
अरे कहना क्या चाहते हो?
हा होय, कुठं आला? बोलतो आता मला ना बोलत तुझ्याशी. कोण आलेला आहे? गणू.
Hi guys, how are you? दुसरा ब्लॉग या.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
दुसरा व्लॉग आहे ना भाई ह्यो.
हम्म.
काय करतोय, कशाला आला?
काही नाही, आलो टाइमपास.
टाइमपास?
हम्म.
हा का? मग बाकी काय बोलतो, जेवला का?
जेवलो जेवलो.
काय खाल्लं रे?
रस रस प्यायला ये म्हणलं माय, येते का रस प्यायला?
<laughs> चीन रस प्यायला ये म्हणलं माय.
रस प्यायला ये म्हणलं माय.
यायलाच लागतंय मग.
हा, आंब्याचा रस.
आंब्याचा रस नाही का?
हो.
मग ठीक आहे.
Okay okay.
गाई जस्ट घरी आलो, चक्कूच्या बागेत बसलेलो टाइमपास. भूक लागली जाम, पोट सेवा करून घेतो जरा आता.
नहीं.
बघू शकता काय केलेलं आहे, वांग्याची भाजी. मागच्या वेळी बी तेच ना आता बी तेच, नुसता खाऊन खाऊन वैताग आलाय. माझे पॅन लोक विचारतील मला, या आईला ओम्या मागच्या वेळी पण वांग्याची भाजी ना आता पण वांग्याची भाजी, तुला खाऊन वैताग येत नाही का रे? बघू शकता अशा प्रकारे वांग्याची भाजी, चपाती, अचार, मीठ आणि पाणी. बघा केवढ्या मोठ्या पेल्यात ताम पाणी घेतलं मी प्यायला. काय कसं आहे माहिती आहे का, एकदा जेवायला बसलो ना उठायला लय वैताग येतो. जेवण करतो, मस्त पोट सेवा करून घेतो. तुम्ही कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये अशा प्रकारे. चला जेवतो आता, मस्त मस्त पोट सेवा करतो एकदा. ही बघा कशी चोरून बघते, पळाली बघा. अशा प्रकारे काय मस्त पोट सेवा केली, मस्त दाबून जेवलो, दाबून जेवलो. आणि यो गणू बोलवायला आला, बोलतो चल बाहेर कुठं ते जाऊ. जाऊन जाऊन कुठं आणणार आम्ही चक्कूच्या बागात,
नाही.
बरोबर ना रे?
हो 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 कुठे बाबा चालणार रे बाबा.
चाललो आहे अशा प्रकारे चक्कूच्या बागामध्ये.
बघ खाली बघून चाल रे, खाली कार्यक्रम करेल.
यो बघा गणू.
नमस्कार.
अबे साले.
कोणाला नमस्कार करतोय?
ही तिकडे आली ना भेटायला भेटायला
कोण भेटायला आले आपल्याला? कोण आलं रे भेटायला?
आधी मानव आधी पुरुष आधी पुरुष.
आम्हाला भेटायला आलेले आहे आमचे मित्र दरवर्षीच्या सालाबाद प्रमाणे. बघू शकता तुम्ही. आणि गणू त्यांना मारायला चाललाय,
ए मारायला चालला, किंमत लागेल त्याला मारायला. ऐ माझी साईड द्या ना,
बड़ा हरामी हो बेटा.
मला मारतो मी तुला फॉलो.
बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे पाच वाजले तरी पण आम्ही काही चक्कूच्या बागात न उठत नाही. टाइमपास करतोय काही, बाकी काही नाही. यो बघू शकता तुम्ही,
ए नोकरी.
यो बघू शकता तुम्ही गणू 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 काय करतो मग?
काही नाही रे, बसेल टाइमपास.
टाइमपास च्या आईला किती जणांसोबत टाइमपास केला रे असं तुम्ही? खरं सांग, हे तुला बोलतोय मी.
काहून मजा घेतो रे?
हा
काहून मजा घेतो?
असं का उंकालू लागला तू, सांग की.
ही बदाम खाय.
बदाम? च्या आईला बदाम कुठं आणला तुम्ही?
स्टॅमिना येईन तुला.
नको रे बाबा बदाम बिदाम. स्टॅमिना? अरे ऑलरेडी रास स्टॅमिना माझ्या अंगण, समजलं ग?
बंद बंद.
मस्त प्लान है.
कोणाकडे बघते? आ आ आ जस्ट फ्रेश झालो गाईज, फ्रेश झालो आणि चहा प्यायला बसलोय. बघू शकता तुम्ही ट्वेंटी ट्वेंटी आता गाईज पाऊस चालू आहे अशा प्रकारे. काही अशा प्रकारे मस्त जेवायला बसलेलो आहे. वाजले साडेआठ आणि ताटात आली खिचडी आणि अचार. बघू शकता अशा प्रकारे जेवायला बसलेलो आहे. ही मॅडम बघा, ही मॅडम बघा,
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
बाबा पिसरली माझ्यावर लागली रडाला बाबा. मस्त जेवण बिवण केलं, मस्त दाबून खिचडी खाल्ली, दाबून खिचडी खाल्ली आणि आता वाजले नऊ. आता जाऊन झोपतो, जाम झोप येते. हा व्लॉग माझा इथंच एंड करतो. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय गाईज, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.